बोला पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सर्व संतन की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, माऊली ज्ञानोबा. ज्या क्षणाची आतुरतेनं पुणेकर आपण वाट पाहत होतो तो अगदी क्षणातच 5 मिनिटामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं आगमन झाल्यानंतर सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं स्वागत करायचंय. सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं स्वागत करायचं टाळ्यांच्या गजरात. आपल्या टाळ्या कमी पडू देऊ नका.
घोडा आला, घोड्याच्या मागे घोडा मागे पालखी.
आपला नामाचा जयघोष हा पंढरपूर पर्यंत गेला पाहिजे विठ्ठलाच्या पशी. आणि नामाच्या या ठिकाणी अश्वाचं आगमन झालेले अश्वाच्या प्रमुखांना विनंती, आपला सन्मान स्वीकारायचे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
अश्वाच्या प्रमुखांना विनंती आहे. माऊलीच्या अश्वाचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाच्या अश्वाचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. कृपया धक्काबुक्की गडबड गोंधळ करू नका. प्रत्येकाला दर्शन भेटेल याची दक्षता घ्या.
माऊलींचा घोडा.
चोरापासून सावध राहा. महिलांनी आपले मौल्यवान दागिने त्याहून आपली मौल्यवान लेकरं हाताशी धरा. कृपया गडबड गोंधळ करू नका, आपणास विनंती आहे. पुणे महानगरपालिका आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं सहर्ष स्वागत.
हो, मला ढकलू नका, थांबा, लाईव्ह चालू आहे.
राजा शिवछत्रपती शिवराय यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम वारकरी बांधवांचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत.
बस झालं झालं.
संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं अगदी 5 मिनिटामध्ये या पाटील छत्रपती शिवाजीनगरच्या पाटील इस्टेटमध्ये या ठिकाणी आगमन होते. आपण टाळ्यांच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं स्वागत करायचंय. पुणेकरांना विनंती, आपला नामाचा जयघोष हा पंढरपूर पर्यंत गेला पाहिजे आणि या आपण नामाच्या जयघोषामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं स्वागत करायचं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, हात वरती करून आवाज द्या. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सर्व संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, भारत माता की. ज्ञानोबा, टाळ्यांच्या गजरात आवाज द्या. ज्ञानोबा, अरे ज्ञानोबा, पुणेकरांचा आवाज येत नाही. ज्ञानोबा, अरे ज्ञानोबा, माऊली माऊली, ज्ञानोबा ज्ञानोबा, माऊली माऊली, ज्ञानोबा. राजा शिवछत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचा अगदी 5 मिनिटामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात नामाच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाचं स्वागत करायचंय. दिंडीतील विनयकरांना विनंती, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. माऊली आवाज येत नाही माऊली. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सर्व संतन की, भारत माता की. माऊली. या ठिकाणी वरुण राजाचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माऊलीच्या सारथ्यासाठी या ठिकाणी वरुण राजाचंही आगमन झालेलं आहे. आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर या ठिकाणी मार्गस्थ होणाऱ्या माऊली भक्तांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी देवाची व संत जगद्गुरु तुकाराम महाराज श्री क्षेत्र देहू या समवेत आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.
अभिजित
यांच्या वतीनं सर्व वारकरी संप्रदायाचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष असं स्वागत. बालगंधर्व परिवारातर्फे आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचं व महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष असं स्वागत.
वरुण राजाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी रथाच्या स्वागतासाठी वरुण राजाचं आगमन झालेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज या पालखी समवेत आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत.
अगदी अगदी काही वेळातच संत ज्ञानेश्वर महाराज काही